नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज सोमवार, आज पण उपवास. काल झाली संकष्टी, आज आहे सोमवार आणि चाललेलं आहे म्हणजे उपवास सोडायची स्वयंपाकाची तयारी. हे जरा हे बघू शकता, हे मूग आहे शिजवलं आहे, त्याची जरा रस्सा करणार आहे, आमटी करणार आहे म्हणजे आमटी. हे कांदा टोमॅटो फोडणी दिलेली आहे मस्तपैकी, जिरा आणि कढीपत्त्याची, आणि मस्त आता हे तेलात ते होऊ द्यायचं, शिजू द्यायचं म्हणजे तेलात. टोमॅटो जरा थोडासा ते शिजला पाहिजे ना, छानसं उतरते रश्श्यामध्ये. इकडे कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे. आणि काल केलत्या मी संकष्टीसाठी कोथिंबीरची वडी आणि आज केलेली आहे मस्तपैकी आळूवडी. बघू शकता, उकडून घेतलेले आहेत मस्तपैकी. आणि हे शेत पण आहेत, किती छान असं 2-3 पानं एकत्र असं एकावर एक एकावर एक लावून केले ना, मग असे छान असे लेअर पडतात. बघू शकता किती लेअर. एकाच पानाचे करायचे नाहीत वड्या, असं आतमध्ये 2-3 पानं करायची, टाकायचीच, म्हणजे असं लावायची, एकावर एक ठेवायची, बेसन पीठ लावायचं, एकावर ठेवायचं, म्हणजे बेसनचे बॅटर लावून एकत्र करायचे, मग तसं छान होते. ते पण तसेच आहेत, म्हणजे एकात एक 3 पानं केलेली आहेत मी. हे म्हणा, हे म्हणा, हे म्हणा. आता खूप जास्त होतं त्यामुळे हे 3 ठेवलेत आणि हे एवढ्यात तळायचे आहेत. चला आता ह्याच्यामध्ये मसाले टाकूयात. हळद, तिखट किंवा चटणी, गोडा मसाला, जिरा पावडर, धना पावडर, एवढे असतात मसाले माझे. झाले म्हणजे एकंदरीत सगळा स्वयंपाक होत आलेला आहे. कोथिंबीर टाकते थोडीशी. आहा, वास छान येतो. त्याची फोडणी दिली ना कढीपत्ता, मला कढीपत्ता खूप आवडतो. बघू शकता, टाकायचं आता. चावटू नये म्हणून थोडंसं टाकलं अगोदर, टाकून घेते. छान लागते भातावर खायला, चपातीवर खायला मस्त. आता एवढीच करणार आहे, म्हणजे अशी सरबरीत म्हणतात त्याला.
थोडासा टाकूया आपण शेंगदाण्याचा कूट. आणि मी काय केलं, शिजवतानाच मीठ टाकलेलं आहे. मस्त शिजवतानाच मीठ टाकलेलं आहे, तरी कमी जास्त नंतर टाकायचं. मिठाचं द्यावं. वा, किती छान दिसत आहे. मस्त. आता हे ठेवते एकीकडे गॅसवर आणि वड्या घेते तळून. म्हणजे आपलं गरम गरम चपाती करायच्या. ज्योत दिसते पिली पिली. चला आता मस्तपैकी वड्या घेते तळून. डीप फ्राय नाही, शालो फ्रायच करणार आहे, कारण खूप असं तेल शोषतात ना जास्त वड्या. असं तेल टाकून मस्त घ्यायच्या तळून. ते मोठ्या मोठ्या दिसतात. तवा कसा दिसतो, ब्लॅक ब्लॅक. असं चाललं आहे म्हणजे स्वयंपाकाची तयारी मस्त उपवासासाठी. मी दररोजच मस्त मस्त बनवते. वा छान. चला आता घेतो तळून, तळून शालो फ्राय छान होऊ द्यायचं एका बाजूनं, नंतर दुसऱ्या बाजूनं ते करायचं. वा कसं दिसतंय. <laughs> कमी गॅसवर तळून घ्यायच्या. आणि इकडे होती आपली मस्तपैकी आमटी. झाला मग स्वयंपाकच तयार. आणि इथं बघू शकता कणिक पण माझं मळून झालेलं आहे. गरम गरम चपात्या करायच्या. असं मस्त चाललेलं आहे. तो ठेवतात. <laughs> स्वयंपाकाची तयारी कसं दिसतंय. वा, पूर्ण किचन कट्टा भरून गेला आहे स्वयंपाकाच्या साहित्यानं. खूप होते. आता हे काढून ठेवते फ्रीजमध्ये. आणि अजून त्याच्या वड्या आहेत, कालच्या पण वड्याचं तसंच आहे थोडंसं, कोथिंबीरच्या वड्याचं खूप झालं. आता उद्या दोन्ही वड्या मिक्स करते. चला घेते आपले हे तळून.